Welcome, Swaad Gharcha Recipe या माझ्या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत सुरमईचा रस्सा. इकडे मी सुरमई घेतलेली आहे, एक पावशेर सुरमई आहे, ती स्वच्छ धुवून घेतलेली आहे. आता आपण याला हळद मीठ लावून घेऊ. पाव चमचा हळद आणि एक अर्धा चमचा मीठ टाकून घेऊ. आता याला असंच आपण मॅरिनेट होण्यासाठी ठेवून देऊ. त्याला लागणारं साहित्य बघू. इथे खोबरं घेतलेलं आहे थोडंसं, आठ ते दहा लसणाच्या पाकळ्या, चार पाच हिरव्या मिरच्या, अद्रक छोटा तुकडा कट करून घेतलेला आहे, कोथिंबीर आणि थोडीशी चिंच घेतली आहे. चिंच पाण्यामध्ये भिजत ठेवायची आपल्याला, चिंच पाण्यामध्ये भिजत ठेवून टाकायची. मसाल्यामध्ये मीठ, हळद, लाल तिखट, गरम मसाला आणि हा थोडासा घरचा मसाला. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. कढई गरम व्हायला ठेवलेली आपण. आता आपण याच्यामध्ये सुकं खोबरं टाकून घेऊ आणि ते भाजून घेऊ. सुकं खोबरं भाजून घ्यायचं आहे. खोबरं चांगलं खरपूस भाजून घ्यायचं आहे. खोबरं आता भाजून झालेलं आहे. आता आपण मिक्सरच्या भांड्यात मिरची, अद्रक, लसूण, भाजलेलं खोबरं आणि कोथिंबीर टाकून घ्यायची आणि वाटून घ्यायचे बारीक. आपला बारीक वाटून घेतलेला रस हे पेस्ट तयार आहे. आता आपण रेसिपीला सुरुवात करूया. कढई तापायला ठेवलेली आहे. आता आपण याच्यामध्ये तेल टाकून घेऊ. तीन पळी तेल टाकून घेतलेलं आहे आपण. तेल आपलं चांगलं कडकडीत तापलेलं आहे. गॅस आपला कमी ठेवायचा आहे आणि आता वाटलेलं वाटण टाकून घ्यायचं आहे. मसाला चांगला फ्राय करून घ्यायचा आहे. मसाला आपला चांगला फ्राय होतोय, कलर पण छान आलेला आहे. तेल सुटायला लागले मसाल्याला, याचा अर्थ आपला मसाला फ्राय होत आलेला आहे. आता आपण यामध्ये मसाले टाकून घेऊ.
यामध्ये पाव चमचा हळद, आपण सुरमईवर हळद टाकून घेतली होती म्हणून थोडीशी हळद टाकायची, पाव चमच्यापेक्षा थोडी कमी. थोडंसं अर्धा चमचा मीठ, अर्धा चमचा लाल तिखट, अर्धापेक्षा थोडा जास्त गरम मसाला आणि एक चमचा आपला घरचा मसाला. आता हे सगळं हलवून घेऊ आपण, मिक्स करून घेऊ आणि एक दोन मिनटं फ्राय करून घेऊ सगळे मसाले. आपला मसाला चांगला फ्राय झाला आहे. आता आपण यामध्ये सुरमई टाकून घेऊ. आता आपण याला हलवून घेऊ. सुरमई टाकलेली आपण छानपैकी हलवून घेऊ आपण आता याला. आता तुम्हाला कसं हवं आहे, पा सुरमईचा रस्सा पातळ हवा आहे की घट्ट हवा आहे त्यानुसार तुम्ही पाणी टाकायचं आहे. मी याच्यामध्ये थोडं पाणी टाकून घेते. गॅस मिडियमच ठेवायचं आहे. मी हे मिक्सरचं भांडं धुवून याच्यामध्ये पाणी टाकून घेतलेलं आहे. चांगलं हलवून घ्यायचं आहे. आता याच्यावर आपण झाकण ठेवून थोडं शिजू देऊ. एक पाच मिनटं झालेले आहेत. आपला रस्सा चांगला उकळलेला आहे. या टाईम यावेळेस आपण आता हा चिंच भिजवलेला आहे ती आपण तो ते पाणी टाकून टाकायचं आहे याच्यामध्ये आणि एक पाच मिनटं आणखीन उकळू द्यायचे कमी गॅसवर. अजून पाच मिनटं झालेले आहेत. आपला रस्सा मस्तपैकी तयार झालेला आहे. सुरमईचा रस्सा छान कलर आलेला आहे आणि हे बघा मस्त रस्सा तयार झालेला आहे आपला. सुरमई पण आपली शिजलेली आहे. आता आपण याला सर्व करून घेऊया. थोडीशी कोथिंबीर टाकून घेऊया आपण याच्यावर आणि आता आपण याला सर्व करून घेऊया.
तुम्हाला हवी असेल तशी तुम्ही पातळ जाड अशी असा रस्सा ठेवू शकता तुम्ही. आपला सुरमईचा रस्सा तयार आहे. आपला सुरमईचा रस्सा तयार आहे, मस्तपैकी झालेला आहे रस्सा झणझणीत असा. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली मला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Thank you.